घ्यायचा विसरलो. तर आत्ता आपल्याला दिवस
अरे पुण्याला गेले, या नाशिकला गेले म्हणून कुठे जास्त चहा प्यायला.
हा छोटासा porch धुतला आणि गुड आफ्टरनून मित्रांनो. तर आत्ता दुपारचे वाजलेले तीन. आज व्लॉग खूप लेट चालू करतोय, कारण सकाळी कामाच्या तारांबळीत व्लॉग घ्यायचा विसरलो. तर आत्ता आपल्याला काम आहे टेरेस धुवायचं आहे आणि नॉर्मल वगैरे खिडकीच्या काय जाळ्या वगैरे ते काढायच्यात. आणि आपला संडेला मराठी सण म्हणजे गुढीपाडवा, नवीन वर्ष, तो साजरा करायचा आहे. तर त्यामुळे आपल्याला एवढे सगळे कामं करावे लागतात. मित्रांनो, जरा पाण्याचा इश्यू झाला होता, तर टेरेस धुतला नाही, अर्धाच धुतला. तुम्ही बघू शकता हा छोटासा porch, हा छोटासा porch धुतला आणि एक बास केला, कारण पाणी प्रेशरही नव्हतं येत. आणि टेरेस धुवायला घेतलेला चार वाजता, त्यामुळे पाणी पण गेलेले. दुपारचं पाणी होतं, पण आम्ही झोपलेलो, झोपा काढत होतो आम्ही. तर आता हे काम सगळं उद्या गेलं, तर आता उद्या कंप्लीट करायचं. आणि आत्ता just fifty fifty to twenty minutes झालं की फिफ्टी ट्वेंटी मिनिट्स झाले आणि मम्मी पप्पा आले आणि आई आली आहे. आणि आत्ता मम्मीच्या हातचा चहा पिऊया. दोन तीन दिवसानंतर चहा पितोय. आज सकाळी दूध पिलेलो, आज आज चहा पिऊया मम्मीच्या हातचा. चला. आणि इकडे ड्रम भरायला लावलं आहे, इकडे ड्रम भरायला लावलं आहे. आणि इथे झाला का चहा? झाला?
हा.
हे हे हे.
पण तर वाट लागली.
चला मित्रांनो, आता चहा पिऊया. खूप दिवसानंतर चहा पितोय,
ए असा व्हिडिओ काढायचा आणि काहीतरी मध्ये बोलायचं.
खूप दिवसानंतर चहा पितोय तुझ्या हातचा.
मध्ये.
किती, तीन दिवस झाला ना?
हो का?
तीन दिवस कसलं?
दोन दिवस
अरे पुण्याला गेले, या नाशिकला गेले म्हणून कुठे जास्त चहा प्यायला.
तेव्हापासून आणि एक आत्ताच
सतरा तारखेपासून.
पंधरा तारखेपासून म्हण ना मग.
सतरा तारखेपासून
पंधरा का?
सतरा.
सतरा.
तुला आणि पप्पाला आपलं हिथंच ठेवायचं अंकल म्हणलं.
हम्म
मस्त जोडी जमते दोघाची.
हम्म
जाऊ दे आता शाळा.
आम्हाला पाच एकर जमीन घेऊन द्या, साईला पण इथंच राहूया.
हम्म
पप्पाला पप्पाला दहा फोन लावले तर पप्पा उचलायचं नाही आता.
गाईज, कट कट ना.
तर मित्रांनो, आता घर धुवून झालंय आणि आता कपडे वगैरे बघू शकता घाण झालेले आहे.
हा, मग ती आता त्याला दाखवू आलाय का हाय का नाही?
आणि इकडे जरा फॅन जोडायचं काम चालू आहे. आणि आता गाडी धुवायची आणि मग आंघोळ करायची मस्त.
आलाय तर लगेच दाखव.
आता गाडी धु मस्त आणि एक राऊंड मारून येऊ गाडीचा.
दरवाजा.
गाडी चलाएंगे बोल. आता गाडी धुवून झालेली आहे, तुम्ही बघू शकता कशी चमकती आहे आपली व्हाईट परी, एकच नंबर. मित्रांनो, आत्ता आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झालं मस्तपैकी. हा, आता बरं वाटतंय. तर मित्रांनो, आत्ता आम्ही चाललोय जेवायला, आम्ही तिघं, दादा आणि भैया. काय झालं? चलो बैठते गाड़ी में. अपना ड्राइवर है. और ड्राइवर किधर जाने का है?
इधर नहीं जा रहे,
क्यों?
ऐसे खाना खाने.
ऐसे खाना खाने जाएंगे अभी, देखते हैं क्या दम बिरयानी
देखेंगे क्या मिलता है स्पेशल.
मित्रांनो, आपण आता हॉटेलपाशी पोचलोय. बघू शकता इथं गाडी पार्क केली आहे. आता चाललोय हॉटेलमध्ये आणि हॉटेलचं नाव आहे पंगार. I P L live match. चलो, असे असे प्रकारे काय एंट्री आहे.
तर मित्रांनो, आता चिकनमतका मागवलेला, तुम्ही बघू शकता. आणि रोटी मस्तपैकी. मस्तपैकी आता तवा मारूया.
नान नाही, रोटी का रिपीट करा. तुला नान मोठा खाईल.
तर मित्रांनो, आता जेवण वगैरे सगळं झालंय, मस्तपैकी पोट भरलं. चिकन हंडीवरती तवा मारलेला आत्ता मस्तपैकी. आता गाडीत बसू ए सीमध्ये. अभी चलो घर पे जाएंगे. मित्रांनो, आता घरी पोहोचलोय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे दादा गाडी धुतोय. काय राव, गाडी धुतोयस? हा, काय बोलते?
धुवायला पाहिजे की नाही? हे बॉटल घेऊन जा.
गॅस, मी अर्धी मदत केली याला आत्ता. आतलं सगळं मॅट वगैरे काढलं मी, पुसली विसली.
ब्लॉग मध्ये कोणाला समजतं कोणी काय केलं?
काय बोलतोय?
ब्लॉग मध्ये थोडी सगळ्यांना खरं माहिती आहे मदत केली का नाही.
गॅस, ह्याचं ऐकू नका, खरं मीच धुतले. आत्ता मी ब्लॉग म्हणजे कॅमेरा नाही आत गेलेलो, तर ह्यो खोटं बोलतो. ह्यो आत्ताशी आलाय, नाहीतर मीच गाडी धुत होतो.
अरे, ब्लॉग करणार ब्लॉग करणारे लोक रिअल कामात काढतात.
ह्याचं काय ऐकू नका, सोडा. ए, चुप रे तू.
ब्लॉग तू जर
गॅस, मग आता मीच धुवून आल, मीच धुतले आतून. आता बाहेरून पण मला सांगतोय. मी बोललो, मी नाही धुत बाहेरून, तूच धु.
तू जेन्युइनली मदत केली असती ना, तर तू ब्लॉग काढला असता.
असं काय नाही, त्यानेच गाडी धुतली आहे, मस्करी करत होतो. चिडू नका लगेच. मित्रांनो, या चहा प्यायला ब्लॅक टी, दूध नाही,
दोन पाकिट कसं?
हा सोनाली
ब्लॅक टी प्यावं लागते.
एक मोठं पाकिट भेटलं तर
पावशेराचं का अर्धा किलो आणायचं?
दोन आणतो माझ्याकडं दोनशे दोनशे ग्रॅमची.
Black tea, black tea, black tea.
दोन पाकिट दोनशे ग्रॅम करतो. एक, दोन
तुम क्या बोलना चाहते हो?
हां, परत मीठ
त्याला तर गेंडा काय किती.